आता रोल. हा सर.
आज श्रावण अमावस्यानिमित्त बाळूमामा मंदिर बेलाटी येथे आदरणीय श्रीराम पाटील साहेब यांच्या उपस्थितीमध्ये बाळूमामाची आज माझ्या हस्ते पूजा करण्यात आलेली आहे. आणि या निमित्ताने मी एवढंच सांगू शकतो की अ, भक्तांना एवढं सांगतो की आज भक्त निवासासाठी माझ्याकडून जी अल्पशा मदत झालेली आहे त्याबद्दल मी श्रीराम पाटील साहेबांचं मनपूर्वक धन्यवाद व्यक्त की त्यांनी मला बाळूमामा मंदिराच्या भक्त संकुल बांधकामासाठी संधी दिलेली आहे. आत्ता तर मी सध्या एका रूमचं बांधकाम आता करण्यासाठी मदत केलेली आहे, परंतु जर या भागाचा अ, आमदार म्हणून जर माझी अ, या तेथील जनतेने नियुक्ती केली आणि मला भरघोस ताकद दिली तर पुढील काळात मी बाळूमामाची स- मंदिराची सेवा करेन. तसेच या येथील जनतेची व- जनता जी आहे, गोरगरीब जनता आहे, कष्टकरी जनता आहे, जी सर्वसामान्य जनता आहे, सर्व धर्म धर्माची जी जनता आहे त्यांचीही सेवा करेन. सर्वांच्या अ, सेवक म्हणून मी विधान भवनात आणि मंत्रालयात वागेन, एवढं मी या निमित्तानं सांगू शकतो. यापूर्वीही मी या आपल्या सर्व समाजाला आव्हान केलेलं आहे की महात्मा बसवेश्वरांचं तसेच कैलासवासी माजी मंत्री आनंदराव देवकते स्मार देवकते साहेबाचं धुळे सोलापूर भागात भव्य दिव्य स्मारक उभारणे हे माझी हे मी ह्याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. मी काहीही करून जर मी आमदार झालो तर या महात्मा बसवेश्वरांचं आणि अ, आनंदराव देवकते स्म- अ, साहेबांचं स्मारक केल्याशिवाय थांबणार नाही. मी या निमित्ताने बाळूमामा मंदिरामध्ये सर्व समाजाला हे मी ग्वाही देतो आणि बाळू अ, यापुढे आपले श्रीराम पाटील साहेबांनी दोन शब्द व्यक्त करावे हे मी प्रार्थना करतो.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.